नाही माये लेकी, जवळ नाही बाप लेक. वैर द्या सोडून सार, कोरोना शिकवला एक. वैर द्या सोडून सार, कोरोना शिकवला एक. आता सक नाही सख्याच्या दारी, आता सक नाही सख्याच्या दारी. कशी आली हो ही महामारी, कशी आली हो ही महामारी.
मला तर रडूच येऊ लागलं ते गाणं.
जो कामाला गेला तिकडेच थांबला. लॉकडाऊनमुळं.
नाही पैसे.
जो कामाला गेला तिकडेच थांबला.
इथं आहेत म्हणले ते ऐकना झाले आणि पैसे द्यायचे का?
जीव व्याकुळ झाला, भेटीला नाही आला. जीव व्याकुळ झाला, भेटीला नाही आला. फक्त खुशाली आली फोनवरी, फक्त खुशाली आली फोनवरी. कशी आली हो ही महामारी, कशी आली हो ही महामारी. आई वडिलाचा नाही ज्याने सांभाळ केला, आई वडिलाचा नाही ज्याने सांभाळ केला. तरुणपणामध्ये धनाच्या मागे गेला, तरुणपणामध्ये धनाच्या मागे गेला. आता चालला दोन्ही हात करून वरी. रुपा, आता चालला दोन्ही हात करून वरी. कशी आली हो ही महामारी, कशी आली हो ही महामारी. जथे मृत्यूची पडली सारी. आई वडिलाची शेती, आधी शेतीसाठी खून होत होते ना, आता हे मरण असं आल्यामुळे लोक थोडे बदलायला लागायले. आई वडिलाची शेती आता एकत्र वाहू, आई वडिलाची शेती आता एकत्र वाहू. जेवढं आलं वाट्यावर तेवढं एकीने खाऊ, जेवढं आलं वाट्यावर तेवढे एकीने खाऊ. अनिता म्हणते नको कोरट कचेरी, अनिता म्हणते नको कोरट कचेरी. कशी आली हो ही महामारी, कशी आली हो ही महामारी. जथे मृत्यूची पडली तसारी. कशी आली हो ही महामारी, कशी आली हो ही महामारी, कशी आली हो ही महामारी.